नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण भोगीची भाजी करणार आहोत. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी ही भाजी सर्व घरामध्ये केली जाते. तर चवीसोबत आरोग्यदायी फार असते ही. हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात भाज्या अवेलेबल असतात, त्यामुळे ही भाजी नक्की सर्वांनी केली पाहिजे. त्यासाठी आपण या भाज्या घेतलेल्या आहेत. येथे मटार आहे, हरभरा आहे, वाल घेतला आहे, बटाटा घेतलेला आहे, आपण गाजर, वांगी, शेंगदाणा घेतलेला आहे आणि वालाच्या बिया आहे. आपल्याला ज्या ज्या भाज्या आवडत असतील त्या सर्व आपण यामध्ये टाकू शकतो. सर्व आरोग्याच्या दृष्टीने फार फायदेशीर असतात या भाज्या. छान अशा निवडून धुवून घेतलेल्या आहे. यामध्ये आपण मुळा सुद्धा टाकू शकतो, बोरं टाकले तरीही छान लागतात. आता आपण मसाला तयार करून घेऊया. 2 कांदे उभे कापून छान आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहे. थोडंसं तेल टाकून आपण लाल होईपर्यंत कांदे भाजलेले आहेत. यामध्ये तीळ टाकलेले आहेत, एक मोठा चमचा. तीळ सुद्धा उष्ण गुणाने भरपूर उष्ण असतो, त्यामुळे थंडीमध्ये खाल्लेला चांगला असतो. आता येथे खोबऱ्याची अर्धी वाटी किसून घातलेली आहे मी. ही सुद्धा छान ब्राऊन होईपर्यंत आपण भाजून घेऊया. आता हे 10-12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि 1 चमचा धने आपण यामध्ये टाकलेले आहे. सर्व मसाले छान असे आपण ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतलेले आहे. आता हे थंड करायला ठेवायचे आहेत. कोथिंबीर आहे मूठभर, ही सुद्धा या मसाल्यांमध्ये आपण भाजून घेऊया. या मसाल्यामुळे आपल्या भाजीची टेस्ट भरपूर वाढते. आता पॅन मध्ये आपण तेल गरम करायला ठेवून घेऊ. थोडं 2 ते 3 मोठे चमचे तेल यामध्ये घालून घेऊ आपण. त्यामध्ये जिरे टाकून घेऊ. आपल्याला आवडत असेल तर कढीपत्ता टाकला तरी सुद्धा छान लागते ही भाजी. आता यामध्ये ज्या आपण भाज्या कापून घेतलेल्या आहेत, 2 वांगी घेतलेले आहे आपण, येथे 1 बटाटा कापून घेतलेला आहे. प्रत्येकी 1 वाटी किंवा 1 भाजी असं आपण घेतलेला आहे. येथे 1 गाजर आहे, 1 वाटी ओल्या हरभऱ्याचे दाणे घेतलेले आहे आपण, 1 वाटी मटार घेतलेला आहे. सर्व भाज्या एक एक करून टाकून घ्यायच्या आहे आपल्याला. शेंगदाणे घेतले होते आपण 2 चमचे आणि या वाल पापडीच्या शेंगा सुद्धा छान निवडून घेतलेल्या सर्व यामध्ये टाकून घेऊया आपण. आणि तेलावर आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे, या फ्राय करून घ्यायच्या आहे. थोडंसं मीठ टाकून घेऊया, म्हणजेच आपल्या भाज्या पटकन सॉफ्ट व्हायला मदत होते. आता जो मसाला आपण भाजून घेतला होता तो छान मिक्सरच्या भांड्यामधून आपल्याला ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे.
सर्व मसाला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. यामध्ये खसखस सुद्धा टाकली जाते, खसखस सुद्धा गुणाने उष्ण असते. आता अर्धा चमचा पाव चमचा आपण हळद टाकले आहे आणि अर्धा चमचा मीठ टाकून घेऊन हे छान असं मसाल्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता या भाज्या छान आपल्या फ्राय झालेल्या आहेत तेलामध्ये. आपण यामध्ये आता पावडर मसाले घालून घेऊया. प्रत्येकी 1 चमचा धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला घेतला आहे, किचन किंग मसाला, लाल मिरची पावडर आहे, इथे काश्मीरी लाल मिरची पावडर सुद्धा घेतलेली आहे आणि काळा मसाला 1 चमचा घातलेला आहे. आपल्या आवडीचे कुठलेही मसाले घातले तरी यामध्ये छान लागतात, कारण भरपूर भाज्या असल्यामुळे भाज्यांचा स्वाद पूर्ण आपल्या ग्रेव्हीमध्ये उतरतो. आता हे छान असं तेल सुटेपर्यंत आपण फ्राय करून घेतलेलं आहे. तर जी मसाल्याची पेस्ट आपण करून घेतली ती यामध्ये टाकून छान फ्राय करून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटं आपल्याला हे फ्राय करायचं आहे, म्हणजे आपल्या भाजीला छान तर्री येते. आता गरम पाणी टाकून घेऊया. आपण किती प्रमाणात ही भाजी करणार आहोत त्यानुसार आपण गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. मी 5 ते 7 व्यक्तींसाठी ही भाजी केलेली आहे आणि 2 ग्लास गरम पाणी मी टाकलेलं आहे. पुन्हा छान अशा 2-3 उकळ्या काढून घ्यायच्या आहे भाजीला आपल्या, म्हणजे राहिलेले पूर्ण भाज्या यामध्ये शिजून निघतात. आता ही कस्तुरी मेथी 1 चमचा भाजून टाकलेली आहे मी छान अशी बारीक करून, आणि थोडीशी आपण आता कोथिंबीर सुद्धा टाकून घेतलेली आहे यामध्ये. आपल्याला दिसत असेल छान अशी तर्री आलेली आहे आपल्या भाजीला. हे बघा किती सुंदर अशी आपली भाजी बनून तयार आहे. सुगंध सुद्धा फार सुटलेला आहे. असं म्हटलं जातं की जो न खाई भोगी तो सदा रोगी राहतो. तर नक्की भाजी ट्राय करा. कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच अशा येणाऱ्या छान छान रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आणि आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच नवीन रेसिपी आली की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.